आमदार उमेश डामोरजी, आपल्या भारत आदिवासी पार्टीचे उमेदवार पद्माकर वळवी साहेब, तसेच उपस्थित पार्टीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र वसावे सर, उपस्थित खेमसिंग दादा, अर्जुन दादा, प्रदेश युवा अध्यक्ष जयदीप वळवी सर आणि सर्वच आपल्या पार्टीचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता आज इथे पोहोचलेली आहे. या अक्कलकुव्याच्या सातपुड्यामध्ये आपण खूप जोशामध्ये राजकुमार रोत सरांचं इथे स्वागत केलेलं आहे. रोत सर, पूरी जनता के तरफ से मैं आपका बहुत बहुत स्वागत करती हूँ. डामोर सर, आपका बहुत बहुत स्वागत करती हूँ. या अक्कलकुवा विधानसभेमध्ये जी काही फाईट आज चालू आहे, सगळ्या महाराष्ट्राचं, पूर्ण जिल्ह्याचं, देशामध्ये या महाराष्ट्राच्या एक नंबरच्या मतदारसंघामध्ये सगळ्या जनतेचं लक्ष लागून आहे आणि नक्कीच दिग्गज असे उमेदवार या अक्कलकुव्याला भेटलेले आहे. परंतु सातपुडाची जनता खूप सुज्ञ आहे आणि प्रत्येक उमेदवाराचं मला वाटतं आपण सगळे आकलन करतोय, प्रत्येक उमेदवाराचा आपण अभ्यास करतोय आणि नक्कीच या अक्कलकुवा विधानसभेमध्ये जे काही उमेदवार आहे तर आपण प्रत्येक उमेदवाराचा इतिहास, त्या उमेदवाराने केलेले कामं आणि भविष्यात तो उमेदवार निवडून आल्यानंतर आपल्यासाठी काय काम करेल, आपल्या समाजासाठी कसं काम करेल, तर नक्कीच आपण सगळे नागरिक याचा अभ्यास करतोय. आपल्या आदिवासी पार्टीचे उमेदवार पद्माकर वळवी साहेब यांनी नेहमीच आपल्या आदिवासी समाजासाठी खूप मोठं योगदान दिलंय. त्यांच्या विद्यार्थी दशेपासून त्यांनी विद्यार्थी संघटनेपासून आपल्या सामाजिक कार्याला सुरुवात केली आणि त्या विद्यार्थी दशेमध्येच त्यांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे प्रश्न असतील, आदिवासींच्या हक्काचे, आरक्षणाचे प्रश्न असतील, ते सोडवण्यासाठी नेहमीच एक लढा दिलेला आहे आणि त्या समाजकारणातून ते राजकारणाकडे वळले आणि राजकारणामध्ये आल्यानंतर सुद्धा, मंत्रिपदापर्यंत पोहोचल्यानंतर सुद्धा त्यांनी प्रत्येक गोरगरीब जनतेची सेवा करण्याचं काम केलेलं आहे. या तळोदा अक्कलकुव्याचे आमदार असताना सुद्धा आणि मागच्या शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार असताना सुद्धा सातपुड्यावरचं प्रेम त्यांचं कमी झालेलं नाहीये. कारण की आपण सगळ्यांनी पाहिलं असेल तर वृक्ष लागवडीची मोहीम त्यांनी मोठ्या प्रमाणावर घेतली होती आणि आजपर्यंत ती वृक्ष लागवडीची मोहीम सुरूच आहे. आपला सातपुडा जो आहे किंवा आदिवासी समाज आहे तो जल जंगल जमिनीसाठी, आपल्या अधिकारासाठी ओळखला जातो. जल जंगल जमीन कोणाची असेल तर आपल्या आदिवासींचा आहे आणि नक्कीच ते जल जंगल जमीन वाचवण्यासाठी पद्माकर वळवी साहेब नेहमीच तत्पर असतात आणि आज सुद्धा जल जंगल जमिनी आपल्या सातपुड्याचं वाचवायचं असेल तर पद्माकर वळवी साहेबांसारख्या नेत्यालाच आपल्याला निवडून द्यावं लागेल, हे आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते.
कारण की माणूस पद्माकर वळवी सारखा माणूस आदिवासीसाठी झटतोय, परंतु माणसाच्या शब्दाला किंमत कधी असते? जर अक्कलकुवा, शहादा, nandurbarमध्ये ते बोलत असतील, समाजासाठी बोलत असतील, परंतु जोपर्यंत आज खासदार राऊत साहेब संसदमध्ये जाऊन आपल्या आदिवासी समाजाचे प्रश्न मांडतात, आपल्या आदिवासी समाजाला न्याय मिळवून देतात, त्याचप्रमाणे पद्माकर वळवी साहेबांना विधानसभेत पाठवलं तरच त्या शब्दाचं, त्याचं कायदे कानून म्हणा किंवा त्या शब्दाला किंमत राहणार आहे. त्याच्या आदिवासींच्या कल्याणासाठी, त्यांच्या सेवेसाठी आपण नक्कीच वळवी साहेबांना भरपूर मतांनी निवडून देऊ आणि नक्कीच आपण ज्या प्रमाणामध्ये आज उपस्थित राहिले तर नक्कीच आपल्या विजयाचीच ही खरी सभा म्हटली तरी चालेल. जे काय पद्माकर वळवी साहेब आज करत आले तर आदिवासी समाजा समाजाचा सुद्धा तेवढा सपोर्ट आहे आणि नक्कीच आज आदिवासी पार्टी नसून एक आदिवासी समाजाची अस्मिता आज आपल्या अक्कलकुव्यामध्ये उभी राहणार आहे. कारण की आपल्या हक्काची, आपल्या अधिकाराची पार्टी आपल्या या पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये या अक्कलकुवा विधानसभामध्ये हे विधानसभेचं इलेक्शन लढते. त्याच्यामुळे आपण आपल्या समाजाच्या आदिवासी पार्टीच्या सम-, माणसाला इथे निवडून द्यावं. कारण की प्रत्येक जण पक्ष पक्ष करत राहिला, पक्ष पक्ष न करता समोरचा माणूस कसा आहे, तर समोरचा माणूस कुठल्या प्रकारचं काम करतोय, तर हे सगळं आपण बघितलं पाहिजे. आणि नक्कीच आज आपण या संख्येने आलोय तर आपल्या पूर्ण सातपुड्याच्या एरियामध्ये एक उलगुलान करूया, हेच आपल्या सगळ्यांना सांगू इच्छित. धन्यवाद.